सर्व शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. तर घरातील एकालाच पीएम किसान योजनेचा लाभ इथं मिळणार आहे. तर यामधून भरपूर शेतकऱ्यांना पहिले जे आहे घरामधून 2 आणि 3 लाभार्थ्यांना जे काही पीएम किसान योजनेचे पैसे इथं जमा होत होते, तर आता घरातील फक्त एकालाच पीएम किसान योजनेचा लाभ इथं मिळणार आहे. त्यानंतर पीएम किसानचा 19वा हप्ता कोणत्या तारखेला जमा होणार आहे त्या संदर्भात सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता पीएम किसानचे जे काही पात्र शेतकऱ्यांची ते लाभार्थ्यांची यादी इथं आलेली आहेत. तर त्या पीएम किसानमध्ये कोणते शेतकरी यामध्ये पात्र ठरलेले आहेत त्याची यादी कशाप्रकारे चेक करायची आहे सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या OMT information tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. तर आता पीएम किसान योजनेचा जो काही पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून जे काही 2000 रुपये इथं जमा करण्यात येईल, अपात्र लाभार्थ्यांना योजनेतून वगळणार आहे. एकाच कुटुंबातील पती, पत्नी, मुलगा, मुलगी लाभ घेतात असल्याचे त्यातील एकालाच यापुढे पीएम किसान योजनेचा लाभ इथं घेता येणार आहे. जर तुमच्या सातबाऱ्यावर जर वारसदार असतील तर त्या वारसामधून फक्त एकालाच पीएम किसान योजनेचा लाभ इथं घेता येणार आहे. त्यानंतर जर तुम्हाला पीएम किसान योजनेसाठी नवीन फॉर्म भरायचा असेल तर नवीन फॉर्मसुद्धा आता सुरू झालेले आहेत. तर त्यासाठी अर्ज करताय पत्नी मुलाचे जे काही आधार द्या, जे काही तुम्ही जर फॉर्म भरत असाल तर तुम्हाला सर्वांचे आधार कार्ड अटॅच करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला बँकेचं पासबुक, सातबारा 8 हे असं जे काही तुम्हाला अटॅच करून अपलोड करायचं आहे. तर त्यामध्ये पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या आधार कार्ड, सातबारा 8, बँकेचे खाते क्रमांक आवश्यक आहे ज्यासाठी तुम्ही फॉर्म भरत आहात. त्यानंतर आता यामध्ये कोणत्या तालुक्यातील किती लाभार्थी आहेत, तर आर्णीमध्ये जे आहे 19,698, त्यानंतर यामध्ये बाबुळगावमध्ये जे आहे 13,512, त्यानंतर दारव्हामध्ये जे आहे 24,785, डिग्रसमध्ये जे आहे 15,994, घाटंजीमध्ये जे आहे 19,003, त्यानंतर कळंबमध्ये जे आहे 13,677, त्यानंतर केळापूरमध्ये जे आहे 16,213, त्यानंतर मारेगावमध्ये जे आहे 13,279, त्यानंतर नेर, आपण ज्या तालुक्यांची यादी इथं पाहणार आहे. त्यानंतर 18,461, नेर झाल्यानंतर इथं पुसद 31,632, त्यानंतर इथं राळेगावमध्ये जे आहे 16,360, त्यानंतर उंबरखेडमध्ये जे आहे 27,054, त्यानंतर वणीमध्ये जे आहे 18,404, यवतमाळ जी की यामध्ये 15,955, त्यानंतर झरीमध्ये ज्या 12,251. तर अशा जे काही पीएम किसान योजनेचे जे काही पैसे आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येतील. त्यानंतर इथं पीएम किसानचा जो काही हप्ता आहे 19वा हप्ता, तर इथं जे की महाशिवरात्रीनिमित्त सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये इथं पीएम किसान साजरा ज्या दिवशी केला जातो त्या दिवशी तुमचा जो काही हप्ता आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा करण्यात येईल. त्यानंतर पीएम किसान सन्मान निधी योजना दिन म्हणून त्या दिवशी साजरा करण्यात होतो, तर त्या दिवशी तुमचे जे काही पीएम किसानचा 19वा हप्ता आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. तर आता या तालुक्यांमध्ये जे काही लाभार्थी आहे, किती लाभार्थी कोणत्या तालुक्यातून वगळणार आहे हे तालुक्याची यादी तुम्हाला इथं अपडेट केलेली आहे. तर आर्णी आहे, बाबुळगाव, दारव्हा, डिग्रस, घाटंजी, कळंब, केळापूर, मारेगाव, नेर, पुसद, राळेगाव, उंबरखेड, वणी, यवतमाळ, झरी. तर अशा जे की यामध्ये पीएम किसानचे पात्र शेतकरी ठरलेले आहेत. त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांना पीएम किसान या योजनेचा जर लाभ मिळत नसेल तर अशांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता ज्या शेतकऱ्यांची eKYC करायची राहिलेली आहे तर लगेच तुम्ही तुमची eKYCतून करून घ्यायची आहे, तरच तुम्हाला पीएम किसान या योजनेचा लाभ इथं मिळणार आहे. त्यानंतर जर तुम्हाला या संदर्भात जर तुम्हाला काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर पीएम किसानचे जे काही पात्र शेतकऱ्यांनाच इथं जो काही नमोचा हप्ता इथं मिळणार आहे, तर त्या यादीमध्ये तुमचे नाव आहे की नाही चेक करून घ्या. सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज आपल्या OMT information tech या यूट्यूब चॅनलला बघायला मिळेल. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व पीएम किसान या योजनेचा लाभ ते तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. तर यामधून तुमचं नाव वगळलं का लगेच चेक करा. Thank you.